नमस्कार, आपण पाहताय Times of 243. आता आपण गोलाई चौक या ठिकाणी आहोत. भूम शहरातून सकल मराठा समाजाच्या महिलांच्या वतीनं या ठिकाणी एक मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि आपण पाहतोय की राज्य सरकार व जे विरोधी पक्षनेते आहेत त्यांना साडीचोळीचा आहेर या ठिकाणी या महिलांच्या वतीनं उपविभागीय अधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. त्यासाठी या सर्व महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत. आपणा सर्वांना माहिती आहे की आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा 6वा दिवस आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे आणि याच कारणासाठी लक्ष वेधण्यासाठी आज भूम तालुक्यातील महिलांनी या ठिकाणी हे आंदोलन उभं केलेलं आहे. आपण पाहिलं, याआधी सुद्धा महिला यात सामील होत्या, पण आज हिरिरीनं सर्वत्र पुढे होत या ठिकाणी महिला उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. सावली फक्त गाड्या पुढे घ्या.
सावली सावली बरं या पुढे थोडं सावली पण घ्या.
या ठिकाणी उपविभागीय अधिकारी भूम यांना सकल मराठा समाजाच्या महिला निवेदन देण्यासाठी आले आहेत. त्या आरक्षणाच्या घोषणा देत आहेत. या ठिकाणी उद्घोष सुरू आहे. जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत.
चला इकडे असं या, चला असं या, चला मागे तिकडे पलीकडे सगळं. चला पलीकडल्या बाजूला, खालच्या बाजूला.
भूम तालुक्यातील महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. अनेक गावातून या ठिकाणी या महिला जमलेल्या आहेत. आपण पाहतोय.
पवार साहेब, समोरच्या ताई बोलणार.
सगळ्यांना.
समोर
एक मराठा लाख मराठा. आज जी मराठ्यांच्या मुलांवर जी अवस्था आलेली आहे त्याला सरकार जबाबदार आहे. आजचं हे उपोषण हे आमचं शेवटचं उपोषण असणार आहे. जरांगे दादांनी दिलेल्या इशाऱ्याचा यांनी वेळीच काळजी घ्यावी, नाही तर ह्याचे परिणाम पुढच्या मतदान सभेत दिसल्याशिवाय राहणार नाही. त्यांची अवस्था पाहता सर्वांच्या डोळ्यात पाणी येण्यासारखे आहे. त्याच्यामुळे सरकारला लवकरात लवकर जाग आली तर बरे, नाही तर त्याचे परिणाम खूप वाईट होणार आहेत, ह्याची त्यांनी नोंद घ्यावी. जय हिंद.
ज्या देशाच्या राष्ट्रगीतात उल्लेख करावा लागला तो म्हणजे मराठा. आज आम्ही लाखोंच्या संख्येने रस्त्यावर उतरलेलो आहे, कारण की 350 वर्षानंतर आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे, कारण की आम्हाला आज आरक्षणाची गरज आहे. आमचे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज 6वा दिवस आहे. पोटात अन्नाचा थेंब नाही आणि पोटात अन्नाचा घास नाही आणि पाण्याचा थेंब हे नाही. प्रत्येक त्यांच्या अश्रूची किंमत ही येत्या निवडणुकीला विधानसभेच्या प्रत्येक नेत्याला ही किंमत मोजावी लागेल. लवकरात लवकर सगळे सोयऱ्यांचा कायदा पारित करावा ही माझी सरकारला कळकळीची विनंती आहे.
थोडं पाठीमागे पुरुष मंडळी इकडे पुढे या जरा. हे सगळं महिलांचा मोर्चा आहे. आपल्याला ह्या महिलांचा अभिमान आहे, महिला भगिनींचा.
हो, तुम्ही या इकडे, नंतर बाहेर जावा.
आणि एका फोनवर जमा झालेल्या महिला आहेत, त्यांच्यासाठी किमान अर्धा मिनिटं सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. महिलांनी वाजवायच्या, पुरुषांनी महिलांसाठी वाजवायच्या. अर्धा मिनिट थांबल्या नाही पाहिजे टाळ्या, अर्धा मिनिट, कारण त्यांचा सन्मान झाला पाहिजे. एका फोनवर आलेल्या महिला भगिनी आहेत, त्या महिला भगिनींची ताकद त्यांनी दाखवली. अर्धा मिनिट टाळ्या वाजवायच्या. राहू दे, चालूच राहते टाळ्या. काय होत
कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. रक्ता रक्तात भिनलंय काय? रक्ता रक्तात भिनलंय काय?
नंतर फोन करा कार्यक्रमात.
नका वाचू. कोणाला घेऊन द्यायचं? तुम्ही वाचा, तुम्ही वाचायला चालू करा तुम्ही.
आपण जे काही आज निवेदन देणार आहोत ते थोडक्यात सगळ्यांना माहीत असावं, त्यामुळे मी ते वाचून दाखवत आहे. प्रति माननीय उपविभागीय दंडाधिकारी साहेब भूम, जिल्हा धाराशिव. विषय सगळे सोयरे अधिसूचनेची तातडीने अंमलबजावणी करण्याबाबत. निवेदक मराठा रणरागिणी सकल मराठा समाज भूम तालुका. महोदय, उपरोक्त विषयी नम्र निवेदन देण्यात येते की मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी सगळे सोयरे कायद्याची अधिसूचना काढली होती. या सदरील अधिसूचनेची अंमलबजावणी करून सदरील अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील उपोषणास बसलेले आहेत. महाराष्ट्र राज्याच्या माननीय मंत्री महोदयांनी सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेचे तातडीने कायद्यात रूपांतर करावे ही नम्र विनंती आज आम्ही विनंती करत आहोत. पण येणाऱ्या काळात जर सदरील अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर केले नाही तर जरांगे पाटील यांच्या जीवितास धोका निर्माण झाला तर याला सर्वस्वी महाराष्ट्र शासन जबाबदार राहणार आहे. सरकारने जर मराठ्यांना आरक्षण नाही दिले तर बांगड्या भराव्यात, त्या बांगडी चोळीचाच आहेर आम्ही आज आपणास देत आहोत. आजवर मराठा आरक्षणासाठी 58 मूक मोर्चे, शेकडो सभा, लाखोंच्या संख्येने निवेदने, 500च्या आसपास आत्महत्या झालेल्या आहेत. तर मराठा आरक्षणासाठी मागील 10 महिन्यात माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे हे चौथे उपोषण आहे. सदरील उपोषणास आता आजपर्यंत 6 दिवस झालेले आहेत. आता जर मराठा आरक्षणाची अधिसूचना कायद्यात रूपांतरित नाही केली तर यापुढे हे आंदोलन महिला रणरागिणी हातात घेणार आहे आणि ही सरकारला परवडणारी गोष्ट नाही. सदरील निवेदनाद्वारे महाराष्ट्र राज्य सरकार यांना सांगण्यात येते, सगळे सोयरे अधिसूचनेची कायद्यात अंमलबजावणी करावी व माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे उपोषण सोडवावे, अन्यथा होणाऱ्या तीव्र आंदोलनास व रोषास सरकारने सामोरे जावे. सकल मराठा रणरागिणी भूम, सकल मराठा समाज भूम तालुका. जय जिजाऊ, जय जिजाऊ. एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज दादा पाटील आप आगे बढ़ो, मनोज दादा पाटील आप आगे बढ़ो.
तुझं निवेदन बारके लेकरं लहान लेकरं दोघं तिघ जण या.
तुम्हाला व्हिज्युअल कसं पाहिजे?
माग सारखा, माग सारखा, थोडस माग सारखा, चला चला, माग सारखा,
थोडं माग सारखा म्हणजे
माग सारखा, माग.
हा, त्याला हात लावा बाळा.
हा समोर,
ओ सर, सर बाजूला एक मिनिट. अरे रे, थांबा, थांबा.
त्याला कसं पुढे घातलं वर?
थोडं पाठीमागे, झेंडा मागे घे फक्त.
हा हा हा, छान छान.
हा समोर बघा, समोर समोर.
हा, एक मिनिट, एक मिनिट, थोडं थोडं सगळे पाठीमागे या बरं. एक मिनिट, सगळे थोडं हो सर, सर सगळे एक मिनिट.
मागे या सगळे.
या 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 सगळे.
एक आपला बी राऊंड हे असं घ्या ना माणसाचा.
एक मिनिट, एक मिनिट या. ए, पाठीमागे पाठीमागे एक मिनिट.
ए मागे या सगळे. दत्ता मागे या सगळे.
इकडे बघ.
तुम्ही कसं थोडं राहून मला व्हिडिओ
आता घ्या तुमचा व्हिडिओ कसा आहे.
असं थांबा. सर, ते कुठेच महिला तुमच्या?
इकडे बघा.
हो ठीक आहे, मग या इकडे.
बापा
हा थांबा ना. नाही ती देऊ द्या की त्यांना, घ्या त्यांना बोलून समोर. हे ते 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 समोर तो त्या येतील, त्या ताई त्यांना द्या.
हा समोर बघा.
थांब थांब थांब, हात काढून नको देऊ, बॅग आहे तिथे.
पिला इकडे बघ, इकडे बघ की.
सर घ्या बोलून त्यांना.
एक मुलगी पुढे या तिथं हातात धरा.
ये बाळा तू पुढं. काढ बांगड्या त्यातल्या. काय खाली ठेव इथं.
थांबा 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 थांबा, थोडं मागवा, आम्हाला फोटो चांगला पाहिजे.
ठेव खाली, काय नाही, ठेव खाली. नाही घ्यायचं वटे आपण खाली भरू. ठेव खाली, ठेव खाली. हा राहू दे, ते घ्यायला नाही ना पुढं तर काय बरा वटी तिथं. हा या समोर या मग.
आलेत ना, आलेत.
आपण त्या निवेदनात लिहिले तसं आम्ही पाठवलंय, फॉर्मॅलिटी म्हणून पाठवले, असं
हा फक्त तिकडे पाटलं हे नाही घेत तुमच्या वापस यांना द्या त्यांना सगळं ते चुडे बिडे सगळे घ्या इथे.
आम्ही पोस्टाने पाठवले तुम्हाला नाही ती शासनाला म्हणजे
शासनाला दे, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
ते यार महिलाला जाऊ दे.
दमानी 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 घ्या सर, दमानी घ्या.
महिला फक्त राहू दे. हा
एक मिनिट, एक सर, एक मिनिट. ए आपण या थोडं पाठीमागे आणखी.
माग माग सारखा, मागचे मागचे माग सारखा बरं, आम्हाला फोटो घेऊ द्या.
या मागे सगळे,
चला चला माग चला बरं.
सर मागे सगळे सगळे मागे
ऐका, चला.
मागे सगळे.
मागे.
राहू दे, महिलांचा गोल राऊंड होऊ द्या, काय अडचण नाही.
ते फोटो घ्या पुढं.
हा ते निवेदन दिसत नाही एका बाजूला दीदी. हा ओके,
हा ते साडी चोळी समोर घ्या थोडी.
हा ओके.
ते ह्यांना घ्या समोर, तुम्ही येत आहे समोर.
हा समोर बघा.
ओके.
बाळा फोटो खाली टेकू थोडासा. ओके हा हो थांबा जरा. ठीक आहे या पुढे. आता बारकी लेकर होते, काय हरकत नाही बारकी. हा ओके हा असं. हा दादांचा फोटो घ्या सेंटरला. छान. हा सांगा.
घोषणा द्या.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, तुमचं आमचं नातं काय? लढेंगे जीतेंगे, हम सब करेंगे.
महिला
हो ताई, हो ताई, थांबा थोडं.
पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
घ्या घोषणा द्या मोठ्याला.
मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? रक्त रक्तात भिनलंय काय? रक्त रक्तात भिनलंय काय?
त्यांना द्यायचं, तुम्ही घेऊन उभा राहा तिथं.
मराठा.
तीव्र आंदोलन करणार आहेत पुन्हा म्हणून साहेब साहेब.
हा, एक एक महिला सांगते.
जर आमच्या मागण्या
भावना ऐका.
रास्त मागण्या जर नाहीत जरांगे पाटलाच्या जीवाला जर काही झालं तर आम्ही तीव्र
आणि उपोषण नाही सुटलं तर?
असं शासनाला सांगा म्हणायचं निवेदन.
शासनाला सांगा, आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन करू.
ठीक आहे, तुमच्या ज्या भावना आहेत सर्वांच्या निवेदनाद्वारे ज्या तुम्ही व्यक्त केल्या त्या सर्व भावना आम्ही जिल्हाधिकारी मार्फत शासनाला कळवू.
टाळ्या वाजवा.
तरी शासनाला तर जाग येईल तेव्हा तरी आली तर आली.
Thank you sir.